लोकांना लोकांसमोरच सगळं करतो ना. हॅलो, सगळ्याला आवाज येतो का रे? शांत बसा आता, आवाज करू नका, तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे साहेब, बाबा राजे साहेब, कोकाटे साहेब, उदय सामंत साहेब, गोरे साहेब, आणखी कोणी नाही आलेले, या राणा दादा, त्यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो. या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत, त्या सचिव बांधवांचंही मनापासून कौतुक, आभार. सगळ्या अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेने समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात दुखल्यासारखं होत आहे, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेलं आहे आतापर्यंत मागण्याचं. विषय क्रमांक एक, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वाफडत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवणी व्हायचं पुन्हा. सगळे हा म्हणले माझ्यावर ढकलेले चाबरे ते अभ्यासक, तिथं हा म्हणले आणि वाटण अर्ध्यात गेल्यावर म्हणले चुकलं, मग तवा झोपला होता का? त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जी आर राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं. एक क्रमांक एक, आपली मागणी होती हैदराबाद गॅजेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅजेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात आम्ही कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार, आम्ही आदेश दिले करण्यात.
हा ना, जी आर झाल्यावर ते शब्द बदलतील ना, पूर्ण करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
राज्यपालाच्या आदेश
हो, आणि ते ते घेऊन तर तुमच्या मध्ये मी उठतो काय विखे साहेब इथं, ते येऊस तर मी तुमच्या मध्ये उठवतो काय इथं, मी उठत नाही, मी तर जेलात अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅजेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते ते देत नव्हते पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅजेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं एक अभ्यासक नंतर का नाही म्हणले ना थोबडच आणि सातारा गॅजेटियर पुणे औंध गॅजेटियरवरील नियमाच्या आधारे गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं आहे थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असतील आणि असतील सुद्धा. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांच्या तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत हा, साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. मी म्हणलं तुम्ही करून देता का? आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. यायला बाकीच्याला काय, ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे का? मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता? ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले की नाही, इतके लोक सांगा नाही मग थोपड घालतील लोक. जमलं की नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिलं आता, जरा डोकं लावा शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतलेत विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ. आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला. आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लिखी दिलंय. म्हणजे जे आर काढला, जे आर म्हणून ना विखे साहेब याला, हा जे आर आहे हो, जे आर लेखी फिकेले ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल सह्या घेतात मंत्र्याचे, हे ओरिजिनल सह्या मंत्री कवाच करीत नाही लफडं गुताव म्हणून. हो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर ते नाही. विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणले तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य म्हणलं की लगेच जी आर काढतो राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं. याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे. मला पटायला लागलं नाही, मी आता इतकं गोडीनं ऐकून घेत नाही. आता फक्त बैठकीचा जिकडे तिकडे धिंगाणा झाला असता.
त्यांच्या बोलण्यात तथ्य स्वच्छता आहे, ते पटलं. त्यांनी या महिन्याअखेरीस पुऱ्या काढून घेतो म्हणले, कारण त्याला प्रक्रिया आहे. ते अर्ज करणे, पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरू घेणे, पटापटा मागं घेणे, यात बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आहे. आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्याकडून, तरी शब्द थोडी इथं बदल करावा लागेल विखे दादा. हा मग डोकं चाला ना, उपोषण घाय झालं ना, तुम्ही लय घाय केलं ना मला, मग डेरी उतरली, डेरीत नव्हती मला. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात ते होऊन जाईल. ते ते काय त्यांना खिशातून द्यायचं का असल्यासारखा खेळ आहे, ते काय सोपं असतं. त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडं डेंजर होतंय, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राजेसाहेब, ते एसटीचं ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते किती ती पाच पन्नास, आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं पंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सासरे सांभाळायचे, कोणी आधार देत नाही, कुटुंब उघड्यावर पडलं, कसं कमावं. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसतं हे व्हायना द्या लवकर. हा एम I D सीला त्या शासकीय अधिकारी मग हा महावितरणमध्ये करा, परत तुम्ही एम I D सीचं चांगलं आहे. हा उदय सामंत साहेब हातात करा, उदय साहेब साहेब कथा कथा साहेब काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची. हा ते लय सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D सीच्या जवळ असतात, माऊलीला राजेसाहेब नाही जातात एसटीने इकडे तिकडे. एक तर कंपाळाला कुकून असतं, लोकांच्या नजरा विचित्र असते. नवरा गेल्यावर तिला कसं बस एसटीने घरी जायचं ना, आम्ही हाल बघतो ते लय अवघड आहे. ते एम I D सीत केलं तर वा वा तुमचं खरंच कौतुक.
पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, चार झाल्या आणि पुऱ्या आठ होत्या आपल्या. अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड, आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकांना कळन तरी मग नोंद निघाली का नाही, लोकांना मिळत लागणार अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी पुढे ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे, त्या लावून तुम्ही द्याच बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आतापर्यंत आज तारीख किती? दोन. तुम्ही आता इथून गेले नाही का आदेश काढा. आतापर्यंतच्या व्हॅलिडिटीला वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरले. पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतो, याचा अर्थ खोटी आहे का? नाही, तो दाटून म्हणतो तांत्रिक अडचणी. तेवढा मात्र एक निर्णय करा, व्हॅलिडिटी ताबडतोब द्या.
व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास सहन होतो, मानसिक त्रास होतो. म्हणून आम्ही आता उपसमितीने असं ठरवलंय की आता त्या समितीला एक क्वाशी ज्युडिशियल पॉवर दिले आहे, न्यायिक अधिकार दिलेले आहे. तरी आम्ही आता काही स्वतंत्र त्या संदर्भात माहिती घेऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतो आपण प्रत्येक जिल्ह्याच्या, की त्यांनी प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन या संदर्भात जेवढे दाखले आलेले आहेत ते ताबडतोब निकाली काढावे, म्हणजे त्या जात पडताळणी समितीकडे ते पडून राहणार नाही, ते लोकांची हेळसांड होणार नाही, अशा प्रकारचा मी आता प्रस्तावित केलेला आहे.
आमचं तळतळीनं म्हणणं आहे, एक पोरगा गरीबाचा एमबीबीएस ला राजेसाहेब लागला, आठ महिने झालं व्हॅलिडिटी टाकलेलं, त्यांनी ऍडमिशन घेतलं गुवाहाटीला, म्हणजे नंबर लागला, बाप नाही आई होती, रडत रडत अंतरवालीला आले. त्यांनी सांगितलं रुपयाने पोराचा टॉपच्या कॉलेजला नंबर लागला, व्हॅलिडिटी द्यायना, अठरा हजार रुपये जर दिले तर लगेच देत होता. तिथं वावर घर पण नाही काय, कुठून द्यायचं? संजय शिरसाट साहेबांनी फोन केला, आत्ता व्हॅलिडिटी दी, काही अडचण असेल तर मला सांग. अडचण नाही म्हणे साहेब, फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराच्या आयुष्यात वाटलं जातं, कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं तुझं ऍडमिशन रद्द झालं. ही सत्य परिस्थिती. म्हणून आत्तापर्यंतच्या म्हणतो मी, आत्तापर्यंतच्या ज्या व्हॅलिडिटी टाकल्या त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीने.
यापूर्वी जिल्हा स्तरावर जे जात पडताळणी समितीकडे मनुष्यबळ नव्हतं. आता मागच्या एक महिन्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर सगळ्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये ॲडिशनल कलेक्टरांच्या अधिकारी आपण तिथं अध्यक्ष करून टाकले, म्हणजे पूर्ण आता मनुष्यबळ दिलेलं आहे आपण, आणि त्यामुळे आता त्याला गती येईल. आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात येतील असं मी वाटतं तुम्हाला. आता पूर्वी तसं नव्हतं, मग काही महिने काही वर्षांमध्ये ते राहून गेलं होतं, आता ती कार्यवाही झालेली आहे.
याच्याबरोबर वंशावळ समिती गठीत नाहीये, ती गठीत करा. हा, आणि शिंदे समितीला ऑफिस पण द्या, त्याला ऑफिस पण नाही, काम नाही करताय. तालुका स्तराच्या दिली कधी? आत्ता का? हा, आत्ता दिली असं, कारण ते लय हाल होते ते. वंशावळ समिती चांगलं आहे, चांगलं आहे तालुका स्तरावरती.
सेंड पण केले,
आणि विखे साहेब,
फोटो सेंड केले मी.
विखे साहेब आपण शिंदे समितीला ऑफिस एक, वंशावळ समिती तालुका स्तरावरती हे देणं आवश्यक आहे. चांगलं झालं, चांगलं झालं. आणि शिंदे समितीला काय नोंदी शोधायच्या सांगा, तिला बंद ठेवू नका. हा, ती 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 सुरू ठेवा. काय होतं? हा, आणि विखे साहेब हे मुद्दे लय महत्वाचे आहेत बरं का. बैठक होऊन गेली, लेकर गरीबाच्या लांबून मुंबईपर्यंत येतात, हे काय मजा करायला नाही आले, वेदना घेऊन आले. त्याच्यासाठी मोडी लिपी, फारसी आणि उर्दू याचे अभ्यासक खूप कमी आहे शासनाकडे, ते मात्र घ्या. तुम्हाला लागले तर आम्हाला सांगा. याच्या काढायसाठी नसू द्या, आपल्याला सगळं कळत आहे, पण पण काय गेल्याच्या पुढं करत जायचं काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष. मग काय केलं, मी म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना नाही, पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक होता. विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचा आणखी थोडस त्यांचा हात जड दिसतोय मला वाटतं विखे साहेब. ते म्हणले दोन महिने म्हणा जरा, दोन महिने म्हणा तर परत दोन महिने जाऊ द्या. काय करता आता, एखादा हुशार माणसात लय अवघड असतं बाबा, ते डोकं लावूनच बाण टाकीत असत. त्याच्यामुळे त्यांचं म्हणण्याप्रमाणे, कारण शिंदे समितीने विखे साहेबांचं नाव सांगितलं आपल्याला, दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या, ठीक आहे देऊ. राहिली सगळ्या सोयरेच, त्याची छाननीच व्हाय नाही. छाननी हा हरकती आलेल्या आहेत ना, त्याची छाननी व्हायला, त्याच्यासाठी किती दिवस मागितले?
आठ लाख हरकत थोडा वेळ लागेल स्क्रुटनी करायला.
आठ लाख हरकत आली, त्यासाठी किती? तुम्हाला फक्त इमानदारीनं पोरावं सांगतो, मी आहे तो तुम्हाला डंक नाही, तुम्ही पोरं समजून घ्या.
खाताना माणसानं मराठीने छत्रपती शिवरायांच्या विचाराप्रमाणे चालायचं. तुम्ही थोडा घास जर खाल्ला खाल्ला तर नळ्यात घुटण्याचे दाट शक्यता असते. छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं. पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापला तर खरा. छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापून तर माघारी आले, बिगर कापल्याच्या माघारी आले. थोडस डोक्या डोक्याने चलू हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या. दोन गॅजेटियरची ते अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायले. सगळ्यांचा जी आर काढून, विखे साहेब जी आर काढायला का सगळ्यांचा साहेब सगळ्यांचा जी आर काढायला. आता लगेच आपण हा म्हणलं म्हणले ते लगेच ना, आणि आम्ही गेल्यावर नाही मग मी नसतो जात.
लगेच नाही, आपली मान्यता असली का आपली मान्यता मग राज्यपाल, आपल्या मान्यतेशिवाय राज्यपाल जायला जात नाही.
हा माझ्या म्हणण्यानुसार नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना, थोडं वाचते नाही, घंटाभर वेळ देतात ना मला, घंटाभर.
काढून
हा
काढून देतो तुम्हाला लगेच गव्हर्नर साहेब ते काय
हा काय लगेच पटापट असतो, इतकं सोपं आहे. मग आपण भेट पडेल मग पाच दिवस उपोषणाला बसून.
डिजिटल असल्यामुळे
तुम्हाला काय सांगावं आता, मुतायला लागलं का व्हायला लागले हो मुतायला लागली काय उमरले राव, मी आता सापडवा तुम्हाला सगळ्याला.
असं आहे की जरांगे पाटलांच्या माध्यमातून एवढं सांगतो काय हे तर आम्ही करतोच आहे, परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती, गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबांच्या मागे लागून त्यांनी सुद्धा.